न्यायचे आहे तुला जर घर पुढे, न्यायचे आहे तुला जर घर पुढे, सोडले पाहिजे घर मागे तुला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. न्यायचे आहे तुला जर घर पुढे, सोडले पाहिजे घर मागे तुला. दुसरा शेर घेतो की चेहऱ्याच्या आत दुसरा चेहरा नाही, चेहऱ्याच्या आत दुसरा चेहरा नाही, दाखवा कोणी असा माणूस एखादा, दाखवा कोणी असा माणूस एखादा. पुढचा शेर घेतो की पुढे येईल बहुधा फक्त पश्चाताप वाट्याला, पुढे येईल बहुधा फक्त पश्चाताप वाट्याला, कुणाच्या पुण्य वाट्याला कुणाच्या पाप वाट्याला. पुढे येईल बहुधा फक्त पश्चाताप वाट्याला, कुणाच्या पुण्य वाट्याला कुणाच्या पाप वाट्याला. आणि मुलामध्ये मुलीमध्ये बरोबर वाटणी केली, मुलामध्ये मुलीमध्ये बरोबर वाटणी केली, मुलीच्या माय वाट्याला मुलाच्या बाप वाट्याला, मुलीच्या माय वाट्याला मुलाच्या बाप वाट्याला. आणि पुढचं शेर आहे की फिरून फिरून इथेच आला कुत्रा,
वा.
फिरून फिरून इथेच आला कुत्रा, सोडून कुठे जातो साला कुत्रा, सोडून कुठे जातो साला कुत्रा. आणि फक्त भीती दाखवण्यासाठी आहे, फक्त भीती दाखवण्यासाठी आहे, चावत नाही हा कोणाला कुत्रा. फक्त भीती दाखवण्यासाठी आहे, चावत नाही हा कोणाला कुत्रा. आणि शेवटचा शेर की स्वाभिमान जो विकून बसला आहे, स्वाभिमान जो विकून बसला आहे, हा सोडून मी म्हणतो त्याला कुत्रा. स्वाभिमान जो विकून बसला आहे, हा सोडून मी म्हणतो त्याला कुत्रा. फिरून फिरून इथेच आला कुत्रा, सोडून कुठे जातो साला कुत्रा. धन्यवाद.